कविता आणि पाऊस यांचं अतूट नात्याचं अलिखित समीकरण. या समीकरणातून कवींच्या मनात ओथंबलेली पावसाची विविध रूपे सरीवर सरी या कवितांच्या मैफलीत हळुवार उलगडली. कवितांची ही मैफिल श्रावणसरीच्या साक्षीने यादगार झाली. ठाणेकरांसाठी कवितांचा पाऊस सरीचे आयोजन यशवंतराव चव्हाण सेंटरच्या ठाणे जिल्हा केंद्राच्या वतीने मराठी ग्रंथसंग्रहालयामध्ये करण्यात आले होते. सरीवर सरी या कविसंमेलनामध्ये पुढारीच्या उपसंपादिका कवयित्री पियानी पाटील, सुप्रिया पुरोहित हळबे, महानंदा मोहिते, कॅप्टन वैभव दळवी, डॉ. विवेक बोंडे, प्रमोद बेचकर यांचा सहभाग होता. संमेलनाचे खुमासदार सूत्रसंचालन सतीश सोळंकुरकर यांनी केलं. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी डॉ. महेश केळुसकर होते. ज्येष्ठ कवी अशोक बागवे, डॉ. अनंत देशमुख, लोककला अभ्यासक सदानंद राणे, दैनिक पुढारीचे निवासी संपादक शशिकांत सावंत, यशवंतराव चव्हाण केंद्राच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष मुरलीधर नाले, सचिव अमोल नाले उपस्थित होते. सुप्रिया पुरोहित हळबे यांनी तुझ्याकडे चोरून पाहणे म्हणजे पाऊस, तुझ्यासाठी रोज बरसणे म्हणजे पाऊस, गझलमध्ये तुला गुंफणे म्हणजे पाऊस अशा प्रेमात पडल्याची भावना पावसाच्या गझलच्या रूपामध्ये व्यक्त केली. कवयित्री पियानी पाटील यांनी गेल्या वर्षी पावसाची आठवण कवितेतून दिली. त्यांच्या गेल्या वर्षाच्या पावसात एक मोठी धांदल उडाली होती. मी बावडीचं पाणी काढताना यांच्या मावल मालवणी कवितेने रसिकांना हसवलं आणि कोकणात सरलेल्या पावसाची यादही करून दिली.
तर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं हे जिल्हा केंद्र जे आहे, ठाणे जिल्हा केंद्र, हे दोन हजार सोळा साली सुरू झालं. नऊ वर्ष झाली याला. आणि जसे विविध उपक्रम वाङ्मयीन आणि सामाजिक असतात, त्याच्यामधला हा वाङ्मयीन कार्यक्रम आहे आजचा कविसंमेलनाचा. दरवर्षी असे अनेक कार्यक्रम आम्ही आयोजित करतो आणि याच्यामध्ये तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांसाठी म्हणून काही ना काही उपक्रम चालू असतात या केंद्राचे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा कार्यक्रम असतो दरवर्षी ज्येष्ठ नागरिक दिनाच्या दिवशी. आणि महिलांसाठी आम्ही विचार कुंकू म्हणजे द चौ संक्रांतीच्या दरम्यान म्हणजे लोक हळदी कुंकू करतात, पण विचार कुंकूच्या निमित्ताने कुठल्या तरी विचारवंत महिलेचे विचार ऐकता येतात महिलांना आणि त्यानिमित्ताने काही अचिव्हमेंट करणाऱ्या, ज्यांनी काही जीवनामध्ये केलं आहे कर्तबगारी, अशा महिलांचा पुरस्कार देऊन गौरवही करण्यात येतो. तसंच वेगवेगळी जी आदिवासी क्षेत्र आहे किंवा आश्रमशाळा आहे तिथे जाऊनसुद्धा सेंटरचं काम चालतं आणि दरवर्षी या मुलांना, आदिवासी मुलांना, गरीब मुलांना कपड्यांची मदत किंवा आणखीन काही वस्तूंची मदत, शालेय वस्तूंची मदत ही आमच्या जिल्हा केंद्रातर्फे केली जाते. आणि हे सगळं जी टीम आहे यशवंतरावजी चव्हाण प्रतिष्ठानच्या जिल्हा केंद्राची, ही सगळे लोक अगदी सेवाभावी आहेत आणि काही ना काही हे उपक्रम सातत्याने करणं हेच आमचं ध्येय असतं आणि त्यानुसार हे सगळं उद्दिष्ट. तसंच हे आजचं कविसंमेलन आहे आणि हे कविसंमेलन खूप रंगणार आहे अशी मला आशा आहे. सांगितले ना? ओके, परत सांग.
यशवंतराव चव्हाण ठाणे जिल्हा केंद्राचे हे अध्यक्ष आहेत. हे आमचे ज्येष्ठ प्रकाशक लेखक मुरलीधर नाले साहेब हे अध्यक्ष म्हणून काम करतात आणि चव्हाण प्रतिष्ठानचा यांच्यावर खूप विश्वास आणि लोभ आहे. हे मंत्रालयामध्ये अधिकारी होते आणि त्यानिमित्ताने त्यांचा चव्हाण सेंटरशी संबंध आला. शरद काळे साहेब होते, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभायचं आणि नालेसाहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य सुरू करून आम्हालाही त्यांनी याच्यामध्ये ओढलं. हे अमोल नाले आहेत, हे सचिव म्हणून काम करतात जिल्हा केंद्राचे आणि मी उपाध्यक्ष म्हणून काम करतो. आणि बरंचसं सगळं मंडळी आहेतच कार्यकारिणी, ही सगळी जोमदार कार्यकारिणी आहे.
नमस्कार, मी सतीश सोळांकुरकर, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ठाणे शाखेच्या वतीनं आम्ही एक साहित्यिक कार्यक्रम घेतो आहे. तसं पाहिलं तर प्रतिष्ठानच्या वतीनं अनेक साहित्यिक कार्यक्रम घेतले जातात, त्यातलाच हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. पाऊस सुरू आहे, श्रावणाला सुरुवात झालेली आहे, सगळे सण उत्सव साजरे होत असतानाच एक कवितेचा उत्सव या निमित्तानं साजरा करता येईल का असं आमच्या अध्यक्षांच्या मनामध्ये होतं आणि त्यानिमित्तानं काही महत्त्वाचे मराठीतील कवी जे आहेत त्यांना एकत्र बोलवून हा कार्यक्रम आम्ही इथे घेणार आहोत. आजच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर महेश केळुसकर हे या कविसंमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. माझ्याकडे सूत्रसंचालनाची जबाबदारी आहे. कॅप्टन वैभव दळवी, डॉक्टर प्रमोद जिचकार, प्रियांशी पाटील, महानंदा मोहिते, सुप्रिया हळबे असे म महत्त्वाचे कवी या कविसंमेलनामध्ये सादर होणार आहेत आणि एक वेगळा अनुभव आम्ही रसिकांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत.